नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात PrahaarNews Live. सुरुवात करूया महत्त्वाच्या हेडलाईन्सनी. राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी विक्रमी मतदान. दुसऱ्या टप्प्याचं मतदान वीस डिसेंबरला होणार. राज्यातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपरिषद आणि नगरपंचायतींसाठी मतमोजणी एकवीस डिसेंबरला होणार. तोपर्यंत आचारसंहिता लागू. निवडक ठिकाणचे बोगस मतदान आणि कार्यकर्त्यांच्या हाणामाऱ्या यामुळे पहिल्या टप्प्याचं मतदान चर्चेत. पोलिसांच्या हस्तक्षेपामुळे परिस्थिती नियंत्रणात. पंतप्रधानांचे कार्यालय आता सेवातीर्थ होणार, तर राजभवन आता लोकभवन म्हणून ओळखलं जाणार. संसदेत आता आठ डिसेंबरला वंदे मातरम तर नऊ डिसेंबरला एस I R वर चर्चा होणार. संसदीय कामकाज मंत्रालयाने दिली माहिती. बिहारमध्ये भाजपाचे प्रेमकुमार झाले विधानसभेचे अध्यक्ष, तर गृह मंत्रालय पाठोपाठ विधानसभा अध्यक्षपदही भाजपनेच मिळवलं. स्थानिकच्या निवडणुकीत सत्ताधारी महायुतीचीच हवा, विरोधक दिसलेच नाहीत, राजकीय अभ्यासकांचे विश्लेषण. पोक्सो कायद्याविषयी मुंबई महापालिकेच्या शाळांमध्ये जनजागृती करणार, नाटकातून विद्यार्थ्यांना कायदा समजावून सांगणार. I P L दोन हजार सव्वीस साठी अबुधाबीत होणार खेळाडूंचा लिलाव, तेराशे पंचावन्न खेळाडू लिलावासाठी उपलब्ध. रायपूरच्या मैदानात धावांचा पाऊस पडणार, भारत आणि दक्षिण आफ्रिका दुसऱ्या वन डे मॅचसाठी भिडणार.